नमस्कार मित्रांनो मित्रांनो अजून बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही की अजून बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही आहे की कशा प्रकारे या ठिकाणी पैसे मिळत असतात. ठीक आहे, तर मी तेच आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजून योजना माहिती नाही आहे, कशा योजना भेटतात, कोणत्या योजना भेटतात. तर मी तुम्हाला सगळ्या व्हिडिओची माहिती म्हणजे सांगणार आहे. आता शेतकऱ्यासाठी पी एम किसान तर माहीत आहे खूप लोकांना, पण नमो शेतकरी काय आहे, मानधन योजना काय आहे, पेन्शन योजना काय आहे, ठीक आहे, नंतर अनुदान कशाला म्हणतात, एक तुमच्या सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्या योजना तुम्हाला माहिती नाही त्या नवनवीन योजना तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो कोपऱ्यातलं घंटी ऑन करून टाका आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजना तुम्हाला मिळाली पाहिजे, जे शेतकऱ्याशी संबंधित, बेरोजगारीशी संबंधित, दारिद्र्यग्रस्त लोकांशी संबंधित, त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांसाठी सरकारी योजना आहे ते सापड माहिती पडली पाहिजे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी नमो शेतकरी योजना ही केंद्र सरकार राज्य सरकारची आहे. ही योजना same to same P M Kisan सारखी आहे, फक्त राज्याची आहे. याच्यात पण तुम्हाला दोन हजार मिळतात. ठीक आहे, टप्प्याटप्प्याने दोन हजार मिळतात. तर त्याचबरोबर एक पेन्शन योजना आहे, तिचं नाव आहे प्रधानमंत्री मानधन योजना. वयाच्या साठ नंतर तीस हजार रुपये तीन हजार रुपये त्या ठिकाणी मिळतात. परंतु त्याच्यावर मी आणखी डीप आहे तो जरासा विषय, त्याच्यावर पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ बघत चला. माझ्या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका, कारण विनाकारण सरकारी योजना तुमच्यापासून वंचित राहील मित्रांनो. म्हणून माझे प्रत्येक व्हिडिओ बघत चला. मी प्रत्येक व्हिडिओ हा कामाचा बनवत असतो, विनाकारण मी कुठलाच व्हिडिओ बनवत नसतो. त्याच्यामुळे एखादा डान्स करणाऱ्या गर्लचा व्हिडिओ तुम्ही दुर्लक्ष करा, परंतु अशा सरकारी योजनांचा व्हिडिओ तुम्ही दुर्लक्ष करू नका. तर सांगितलं मी तुम्हाला तीन योजना. आता अनुदान बघा. अनुदान म्हणजे मित्रांनो, शेतकऱ्याला किंवा सर्वसामान्य माणसाला एखादी वस्तू विकत घ्यायची असेल तर ती वस्तू घ्यायला त्याच्यावर पैसे नसतात, तर नव्वद टक्के पैसा सरकार देते, दहा टक्के पैसे तुम्हाला भरावे लागतात, त्याला म्हणतात अनुदान. आता ट्रॅक्टर घ्यायला पंच्याण्णव टक्के अनुदान असते, त्याचा अर्थ पंच्याण्णव टक्के पैसे सरकार भरणार आहे. सर्वसामान्य माणसाला नव्वद टक्के अनुदान असते. आपण विहिरीतल्या मोटरपासून तर ट्रॅक्टरपर्यंत, गोट्याच्या शेळापासून तर रोटावेटरपर्यंत सरकार अनुदान देते. <clears throat> परंतु लोकांना माहिती सांगत नाही कोणी. भ्रष्ट काही अधिकारी भ्रष्ट असतात, ते तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. त्याच्यामुळेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला या गोष्टी सांगत आहे. चला तर आता विषयावर येऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता काही शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. तर आपण बोलत आहोत पीक विमा योजनेबद्दल. सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांनी रब्बी पीक विमा अजून भरला नाही त्यांनी ताबडतोब रब्बी पीक विमा भरून घ्यावा. मित्रांनो, ही तुम्हाला नम्र विनंती आहे, ठीक आहे. कारण तुमच्या पिकाला उद्या जाऊन काही दुष्काळ झाला तर त्याचे पैसे सरकार तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, पीक विमा आता हे बघा, हे पैसे कोणाला भेटले आहेत माहीत आहे? ज्या व्यक्तीने पीक विमा काढला, फॉर्म भरला त्याला भेटले आहेत. आता ज्यांनी फॉर्मच नाही भरला त्या व्यक्तीला काय भेटणार आहे बरं सांगा. आणि ह्या अशा गोष्टी पहिलेच तर कोणी सांगत नसते. मी सांगतो तर तुम्ही या ठिकाणी काय व्हिडिओ बघत नाही, लाईक नाही करत, सबस्क्राईब नाही करत, असा विषय. म्हणून तुम्हाला हेच सांगतो की मी जे सांगतो हे महत्त्वाचं सांगत असतो, तुम्ही लक्ष देऊन ऐकत जा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, ठीक आहे. आता हे बघा, हा जो शेत शेतकरी आहे, या शेतकऱ्याने सरकारचा पीक विमा काढला होता. पीक विमा काढल्यामुळे त्या विम्याची रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटलेली आहे, ठीक आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनी असते. आता हे बघा, सतरा डिसेंबर शेवटची तारीख आहे, म्हणून आजच्या आज मी मागच्या महिन्यापासून सांगत आलेलो आहे की रब्बी पीक विमा भरा रे, रब्बी पीक विमा भरा रे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी दुर्लक्ष या ठिकाणी केलेलं आहे. मला तरी वाटत नाही भरला असेल. म्हणून आताही रब्बी पीक विमा भरून घ्या. पैसे भेटो की नाही भेटो, भरून घ्या. एक रुपयापर्यंतच खर्च येईल, एक रुपयाचाच त्याला खर्च लागणार, जास्त खर्च लागणार नाही, ठीक आहे. रब्बी पीक विमा भरून घ्या, जेणेकरून उद्या जर तुमचा दुष्काळ काही झाला तर सरकार त्या पैशाची भरपाई करेल, ठीक आहे. म्हणून तुम्ही या ठिकाणी रब्बी पीक विमा जो आहे तो भरून घ्या मित्रांनो, ठीक आहे. आणि अशाच प्रकारे तुम्हाला मेसेज येईल आणि अशाच प्रकारे तुम्हाला पैसे भेटतील, ठीक आहे. चला तर अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. <coughs> मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना मला कळकळीची विनंती आहे की बाबा, सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना राबवते, परंतु तुम्हाला त्या योजनांची माहिती नसते मित्रांनो, हेच सांगायचं होतं. ठीक आहे, तर मी ते माहिती सांगतो, तुम्ही काळजी कशाला करता. आता एक काम करा, हा व्हिडिओ संपला की माझं चॅनल ओपन करा. माझं चॅनल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला काही व्हिडिओ दिसतील, ते बघा, थंबनेल बघा, त्या फोटोवरून तुम्हाला समजून जाते ही कोणती योजना आहे. ठीक आहे, नंतर टायटल आणि ते फोटो थंबनेल्स बघून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओजमध्ये जाऊन ते स्क्रोल करा, खाली सरकवा, तुम्हाला मोटरचं चित्र दिसलं की लगेच समजा मोटर अनुदान, ट्रॅक्टरचं चित्र दिसलं की ट्रॅक्टर अनुदान, सोलर पंपाचं चित्र दिसलं की सोलर अनुदान. एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि एवढंच नाही, प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संबंधित विषय विषयाची माहिती लेखी स्वरूपात मी डिटेलमध्ये टाकलेली आहे. आता या योजनेची जी माहिती आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल माहिती लेखी स्वरूपामध्ये टाकलेली आहे, जेणेकरून तुम्ही ती लेखी स्वरूपातली माहिती वाचूसुद्धा शकता मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला फक्त मला काही मदत मदत करायची इच्छा असेल तर एकच मदत करा, तुमच्या संपर्कात जेवढे शेतकरी आहे, तुमच्या व्हॉट्सअपवर जेवढे शेतकरी आहे तेवढ्या शेतकऱ्यांना भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला लावा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायचा प्रयत्न करा, शेअर करा मित्रांनो, तुमची खूप खूप मदत होईल आणि इतर सुद्धा शेतकऱ्याला शासकीय योजनांचा लाभ या ठिकाणी भेटेल. ठीक आहे, कारण आपण या ठिकाणी शासकीय योजना योजनाचं सांगण्याचं काम या ठिकाणी करत असतो आणि आपला उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना सरकारी योजनांची माहिती व्हावी हाच आहे. तर मित्रांनो शेअर करा सर्वांना. आता हे बघा, तुम्हाला प्रश्न पडत असेल की मी कोण आहे, योजना सांगणारा मी कोणता अधिकारी आहे की कोण आहे. बघा, मी तर अधिकारी तर नाही आहे, परंतु मी एक मित्र आहे, शेतकरी मित्र आहे. सरकारी योजना आणि सर्वसामान्य व्यक्तीतला जो दुवा आहे, मध्यस्थी करणारा तो मी आहे मित्रांनो. ग्राहक सेवा केंद्रवाले अधिकाऱ्याला, ग्राहक सेवा केंद्रवालेला जो फॉर्म या ठिकाणी भरत असतो लोकांचे, त्याला जेवढ्या योजना माहिती असतात सेम टू सेम मला पण तेवढ्या योजना माहिती आहे. फक्त फरक हा आहे की मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला योजना सांगत आहे आणि ग्राहक सेवा केंद्रावर ते कम्प्युटरवर बसतो, तो फॉर्म भरतो, तो सांगू नाही शकत, आणि मी सर्व मोबाईलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून योजना सांगते, एवढाच फरक आहे मित्रांनो.
म्हणून मी विनंती करतो की तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि जेणेकरून तुम्हाला अशा योजनाचे नोटिफिकेशन येत राहत जातील. ठीक आहे, चला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर आणि व्हॉट्सअपवर तुम्ही शेतकरी मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर महिलांसाठी सुद्धा मी योजना टाकत असतो महत्त्वाच्या, तर महिला जर तुमच्या संपर्कात असतील तर जास्तीत जास्त महिलांना व्हॉट्सअपवर त्या व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वसामान्य माणसाचं कल्याण या ठिकाणी होईल. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन अनुदानासह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.